की भारत सरकारन 1 जुलै 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत क्षयरोग मुक्त भारत अभियान चालू से. तेना बाबतीमा आपणी जनजागृती येणं जुवे करीन, इन क्षयरोग मुक्त येणं जुवे करीन, एर करता आपू आज ये आपू पहा मी जनजागृती माध्यमातून आपण माणहा आव्हान करतो. ते क्षयरोग बाबतीमा आपू आखा विनंती से. क्षयरोग म्हणजेच आपण आम्ही आखा थोडंसं जाणता होयला करीन टीबी कहीतरा, टीबी रोग कहीतरा. ते टीबी रोगमा काय येतलं के तिनं माणह खोकलो आवतलू, राती राती ताप आवतलू, म्हणजे हानपर राखीन ताप आवतलू, वजन कमी होईतलं, भूक नी लागतली आणि मग तेरो देह प्रकृती खालावती जातली. पण यो क्षयरोग से यू 100% बरो येणार से, पण एरा तपासण्या व्यवस्थित करणं जुवे, तपासण्या येईन तेरी ट्रीटमेंट प्रॉपरली ते 100% बरो होई जात रह्यो. आणि तिना काही खूप जास्ती यो लिंबे सरकारीमा मोफत से हाक. ते एर करता आपू क्षयरोगन बाबतीमा दुई प्रकार कहीतरा. एक फुफ्फुसमा येणारू क्षयरोग, म्हणजे आपू जे दम लेतला तिना फुफ्फुस कहीतरा, आपू जे फुफ्फुसामा येणारू एक आहे. आणि जी दिहरू से, जो फुफ्फुस व्यतिरिक्त नख आणि जुटामा नी होईतलू, जो फुफ्फुस व्यतिरिक्त नख जुटा सोडीन ज्याहरी बी गाठ होई, तेरो वजन कमी होईत रहिये, भूक नी लागती रहिये, ताप रहित रहिये, आचिनामा आतडान, डुवान, नाकन, मुयन, मेंदून, कायतान बी टीबी होई सकत रही. ते तेरो तपासणी येणे करता, तेरी तपासणी येणे जुवे, तेर करता गरजेन से. ते पण जास्तीत जास्त एक्स्ट्रा पल्मोनरी दोख कहीतरा आपू तिना फुफ्फुस, आपणा फुफ्फुस व्यतिरिक्त जो येणार से तेरो प्रमाण कमी से, पण फुफ्फुसन येणार प्रमाण ते जास्ती से. आणि यो फुफ्फुसन येणार प्रमाण आपू संसर्गजन्य कहीतरा, इनामा खोकला शिंकवे धारे जिना फुफ्फुसन टीबी से, चु खाह्यू बी, ते तिना खाह्यानंतर तेरा जंतु शरीर आपणा हवाम जातरा, हवामार्फत जेरी रोगप्रतिकार शक्ती कमी से किंवा जिना रोगप्रतिकार शक्ती कमी से, वजन कमी से, जिना धीरो आजार बी से हाते, ते तिना होण्याची शक्यता जास्त रहितली. तिनामा आपणा संसर्गजन्य आजार कहीतला, ते एरो संसर्ग कमी होणे करता भारत सरकार युद्ध पातळीवर आपू म्हणजे या टीबी संशयित तपासणू आणि तेरो तपासीन लवकर उपचार करून उपचाराखाली आवीन तिना टीबी पेशंट उपचार करीन 100% बरा करीन, जेणेकरून चु दिहरा खेर पसरावे नी किंवा तीन पेशंट दिहरी खेर कुणी लागण नाही येणं जुवे, एर करता तिना जल्दीम जल्दी ट्रीटमेंट करीन हाजू करणू आणि तेरो जल्दीमा जल्दी निदान करणू, एर करता आखो प्रयत्न चालू से.
एक गोष्ट खोकला आवणो, खोकल्यानंतर पेल कयू ते हवी, हांजपर राखीन ताप आवतलू, भूक नी लागतली, वजन कमी होईतलं, आणि बारीक बारीक ताप रोईतलूच तिना हा. या जर लक्षण या ते आपू बो संशयित टीबी म्हणून आपू जवळन प्राथमिक आरोग्य केंद्रमा तपासणे जाणं जोवे. तर एरा तपासणीमा महत्वान तपासणी काय सेरी की आमु तिना थुंकी नमुना कहीतर आपू थूक जो आपणो बेडको पडतरू, खाहाऱ्यानंतर बेडको पडतरो, हंदारे बेगुन, चो एक डबीमा आपणो पडतरो, एने चो आमरो प्राथमिक आरोग्य केंद्रमा लॅब रहती, तीन लॅबमा तपासायतरो, एने ते तपासायानंतर तिना हा टीबी से की नी से, तेरे नवीन ॲडव्हान्समा, म्हणजे आपू अगली प्रगतीमा सीबीनॅट कहीतला, ट्रूनॅट कहीतला, तिनामा तपासणी होईतली। आणि ची तपासणी यानंतर तिना हा ची टीबी निदान यानंतर 6 महिना ट्रीटमेंट होईतली। आणि 6 महिनामा चो पूरो उपचार जोडतरो तिना हा, चो पूरो उपचार मोफत सेतू। तिनामा जो क्षयरोग रुग्ण सापड्यो, तिना हा 1000 रुपया महिना नापतलो की तिना हा जो पौष्टिक खाणे जो उणो जोवे करीन। एन आदिवासी विभागमा पेशंट जर फॉलोअप जाणे कोईतर म्हणजे डॉक्टर परत देखावणे जाणं पडे किंवा आवणे जाणे तिना ते 750 रुपया तिना हा आवणे जाणे खर्च, प्रवास भत्तू कोईतर आपू, जो आवणे जाणे खर्च बी आपतरो 750 रुपया। जास्त तो आपणा घरमा 7 दिवसापेक्षा जास्ती खोकलू रहे, तिना वजन कमी होईत रहे, म्हणजे वजन वाढत नाही पण कमी रहे, पण वजन बी नाही वाढत रहे, ते तेचो बी संशयित से, भूक नाही लागती रहे, एने ताप रहित रहे, तेचो पल्ले संशयित। दिहरू से आपणो तिना हा आपू कहीतरा के टीबी पेशंट घरमा से, एने तेर संपर्क मायला जवळ मायला आखा व्यक्ती सेता हा, म्हणजे आई सांभाळत रहे, डायलाई सांभाळत रहे, किंवा कोण बी घर मायलो सांभाळत रहे, त्या घर मायला आयतरा पुऱ्या तेर संपर्क माये, त्या अख्खा आपणा संशयित, जिना हमू क्लोज कॉन्टॅक्ट कहीतरा, रक्तदाबन पेशंट सेता हा, हायपरटेन्शन कहीतरा तिना हमू, ते रक्तदाबन पेशंट सेता हा, डायबिटीज कहीतरा आपू, शुगरन बीमारी कहीतरा काही, किंवा मधुमेह कहीतरा, च्या सेता हा, ते च्या बी आपणा संशयित म्हणजे इनो टीबीन लागण जल्दी होई सकतरी बो। म्हणजे जेरो उंची आणि वजनन प्रमाणमा कमी रय, कुपोषित पुऱ्या से, च्या बी आपणा संशयित सेता हा, तिनो बी टीबीन लागण होई सकतली। एने जो घरमा डायू से किंवा डाई से, जिंद्र 60 वर्षां अगो वय से, जिंद्री रोग प्रतिकार शक्ती कमी होई रहीतली, ते इनु माणहो बी टीबी जल्दी लागण होई सकतरी। बीडी पिणार रोये, सिगारेट पिणार रोये, चिलम तंबाखू वालो ये, हुरू पिणार रोये, गुटखा खाणार रोये, અને इनु रोगप्रतिकार शक्ती कमी होई जातली, तिनामा इनु माणह आपू संशयित धरीन इंद्र बी तेरो थुंकी नमुना तपासणं जुवे, तिंद्र बी रक्तान तपासणी कर लेणं जुवे. आणि ज्या संशयित से ता एक वार तपास्या संशयित म्हणून तेरिंदी दर 3 महिनामा तपासणी जुवे. एने सीबीनॅट करीन जो से किंवा ट्रूनॅट से इनामा जल्दी निदान होई जातलं. ते चो तपासणी आप्यानंतर आपणो तपास्यानंतर जल्दी तेरो उपचार होय आणि निदान जल्दी होय नंतर उपचार जल्दी होय, ते चो क्युअर बी जल्दी होणे, म्हणजे हाजो जल्दी होणे, ते हाजो जल्दी होणे, ते तेरो इतर इन्फेक्शन नाही होणे, इतर चो पसरावणे नाही. म्हणजे संसर्गजन्य आजार एकापासून दिहरा होईतरू, दिहरापासून तिसरा, तिसरापासून चौथा, ते ओहला आजार यू फैलावणे नाही. एर करता आपू संशयित टीबी ही जल्दी तपासणं जुवे आणि आपू टीबी से की नाही एरो निदान करणं से. हेवी समजीले टीबी से पण वो खोकलाम नी सापड्यू, सीबीनॅट नी सापड्यू, तेव्हा आमू तिना CY TB कहितरा. त्याची CY TB काय कहितरा की आपणी आतडी जो आपणा आतडा, सॉरी, आपणा जे त्वचा रहितली नाही उपरली कातडी, तिना उपरली खेर एक बारीक हुईमा आंबी औषध देतराच, त्यांचे औषध तपासतला, जो औषध दिन, इंजेक्शन दिन, तिना हमू 72 तासमा फोचा तपासतला की तिना दिल्यानंतर तिना काहरी लगण चो पसरिय. जर जास्ती पसरतलं ये, खूप जास्ती पसरलं ये, तेवी तिना टीबी, आंबी पसरलं ये, ते तिना काय नाही कहितरा की तिना टीबी लिंबे. पण जर जो जास्ती पसरलं इतलं, तेरो जो मोठं चांतर इतलो, जो जर जास्ती तपासलो, ते तेरे शरीरमा टीबी से करीन तिना टीबीन उपचार चालू करतरा. नंतर शरीरमा काहरी बी गाठ होये, ची गाठ काढीन तेरा आंबी हुईमा लीन तिना हा तपासणी मोकलतरा, तिना जर टीबी सापडियो, ते तिना बी आमू टीबीन उपचार करतरा. इना व्यतिरिक्त शरीरमा काहरी बी आपू टीबीन जर सापडत रहे किंवा तेरू वजन नी वाढत रहे, ते अगलं उपचारण करता आमू अगलं तपासण्यान करता तिना MRI करणं पडे, फोटो काढणं पडे, सोनोग्राफी करणं पडे, ते आखू तेरू निदान करीन तिना हापू एने निदानन करता RH किंवा नंदुरबार सिव्हिलमा किंवा एवी नंदुरबार मोठो मेडिकल कॉलेज होई गयो, तिनामा आपू मोकलतला आणि चाहरी तेरू निदान करीन तिना बी लवकरात लवकर उपचार करतला. उपचारमा पहिले 2 महिना ट्रीटमेंट आपतला, तीन 2 महिनामा परत आमुची सीबीनॅट कहितरा, ची एक थुंकीन तपासणी रहितली. की थुंकीन तपासणी जर करे आमू, ते तिनाम जर फचू पॉझिटिव्ह आव्यो, की बो अवी एरा टीबीन जंतू नी मर्या कहे, ते अवी तिना उपचार करतला आमू. एने जर चाहरी मर गयला आहे, ते अवते तेरी 2 महिना ट्रीटमेंट कंप्लीट करीन, अवी 4 महिना जी अगली ट्रीटमेंट रहितली, ती ट्रीटमेंट कंप्लीट पूर्ण या. ते 6 महिनामा पूर्ण येन एक आठवडा जर बाकी रहितरू, तिनामा अवी आम्ही तपासरा की टीबीन पूर्ण कवर होय की नाही. ते चो पूर्ण टीबीन जर कवर होईल ये, ते काय चाहरी एक आठवडामा तेरी ट्रीटमेंट बंद होई जातली, फक्त शेवटला 4 महिना मायली शेवटी तपास्यानंतर जर अवी सापडे तर अवी आमू डॉक्टर पुचीन 1 ते 2 महिना तेरी ट्रीटमेंट कंप्लीट करतरा. पण तेनान जंतू पूर्ण मोरनु जुवे, एर करता 6 महिनान कमीत कमी ट्रीटमेंट से. ओगली जर तिना हये ते MDR TB कोयतरा की ओगवलू उपचार से, पण शक्यतो अतरी गरज नी पडतली. जर वेळीच निदान आई गय, वेळीच तिंद्र क्लोज कॉन्टॅक्ट मायला बेया आखान बी जर वेळीच निदान आई गय ते वेळीच तिना 6 महिना ट्रीटमेंट गोळी ते 100% बरो येतरो. आपू आखा बाई हो विनंती से की क्षयरोग मुक्त अभियानमा, भारत मुक्त अभियानमा आखा आपणा बाई हो सहभाग लीन आपणा जत्रा बी आपणा आजूबाजू पेशंट संशयित लागत रहे ते आमरे आशा बाई हाते कॉन्टॅक्ट करीन, आमरे आशा बाई संपर्क करीन आपू तिना ट्रीटमेंट खाली संशयित तपासणी येईन, जर आजार येई तर तिना उपचार आपण से उपचार जल्दी मग उपचार करीन आपण जो फैलणे से तिना कमी करणं से. धन्यवाद.